Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Lok Sabha निवडणुकीचे पडघम वाजत आहेत, पण या रणधुमाळीमध्ये ज्या काही निवडक आणि महत्त्वाच्या मतदारसंघावर अख्ख्या देशाचं लक्ष लागलं असेल त्यात बारामती मतदारसंघ सुद्धा असेलच. त्याचं कारण अगदी उघड आहे. इथे सुरू आहे पवार विरुद्ध पवार असा सामना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारच्या उमेदवार, सध्याच्या लोकसभेच्या खासदार असलेल्या आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या कन्या supriya sule आणि उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार असा हा ताई विरुद्ध वहिनी असा सामना आहे. महाराष्ट्राच्या अलीकडच्या इतिहासात पहिल्यांदाच पवार घराण्यातील दोन व्यक्ती निवडणुकीच्या आखाड्यामध्ये एकमेकांशी दोन हात करतील. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर हे बारामतीतून उभे राहतील अशी चर्चा सुद्धा काही दिवस झाली. पण जाणकारांचं म्हणणं अगदी योग्य होतं आणि ते असं की पवार स्वतःच्या होमग्राउंडवर स्वतःच्या बालेकिल्ल्यात एखाद्या बाहेरील व्यक्तीचा जम बसवायला कसं देतील? त्यामुळे पवार विरुद्ध पवार, त्यातही साहेब म्हणजे sharad pawar विरुद्ध दादा अर्थात ajit pawar असं हे युद्ध असलं आणि याचा निकाल काहीही लागला तरी सुद्धा खासदारकी मात्र पवार घराण्याच्या आतच राहील. पण असाच एक प्रसंग साधारणपणे 60 वर्षांपूर्वी पवार घराण्यात उद्भवला होता. तेव्हा तर काँग्रेसचे तरुण कार्यकर्ते असलेल्या sharad pawar यांना आपले वडील बंधू ॲडव्होकेट वसंतराव यांच्या विरोधात प्रचार करावा लागला होता. निमित्त होतं आत्तासारख्याच लोकसभेच्या निवडणुकीचं. पण पवार कुटुंबाने हा प्रसंग प्रचंड सामोपचाराने आणि परिपक्वतेने हाताळला होता. नमस्कार, मी धवल कुलकर्णी आणि आज मी तुमच्यासमोर नेहमीप्रमाणेच एक ऐतिहासिक लढतीबाबत माहिती देणार आहे. 1953 मध्ये महाविद्यालयीन शिक्षणासाठी शरदचंद्र पवार हा तरुण बारामतीहून पुण्यात दाखल झाला. त्यांनी बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स म्हणजे BMCC या नामांकित महाविद्यालयात प्रवेश घेतला. पुण्यात असताना शिक्षणाबरोबरच पवारांचे राजकीय नेतृत्व गुण सुद्धा हळूहळू दिसू लागले. काँग्रेस पक्षाबद्दल त्यांना आकर्षण वाटू लागलं होतं आणि हळूहळू शिवाजीनगरमधील काँग्रेस भवनातल्या त्यांच्या फेऱ्या वाढू लागल्या. पुण्याचे पहिले महापौर असलेले बाबूराव सणस यांच्या घरी पवारांना अनेक ज्येष्ठ नेत्यांशी संवाद साधायची संधी मिळाली. हळूहळू त्यांच्यामध्ये काँग्रेसचा विचार आणि बाणा रुजू लागला होता. अशातच त्यांच्याकडे पुणे शहर युवक काँग्रेसचे सचिवपद आले. पण लवकरच राजकीय विचारसरणी की कुटुंब याबाबतची कसोटी पाहणारा एक क्षण पवारांच्या समोर उभा राहिला.
1957 मध्ये केशवराव जेधे हे बारामती लोकसभा मतदारसंघातून संयुक्त महाराष्ट्र समितीचे उमेदवार म्हणून लोकसभेत निवडून गेले होते. केशवराव जेधे हे महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर चळवळीतले एक अग्रगण्य नाव. 1930च्या दशकात जेधे व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नरहर विष्णू उर्फ काकासाहेब गाडगीळ यांच्यामध्ये झालेल्या जेधे गाडगीळ करारानंतर बहुजन समाज खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षामध्ये सामील झाला आणि काँग्रेस खऱ्या अर्थाने एक मासबेस पक्ष म्हणून पुढे आला. अर्थात याच्यात एक दुसरं मोठं कारण सुद्धा होतं, ते म्हणजे काँग्रेसचे सर्वोच्च नेते म्हणता येतील असे महात्मा गांधी हे सुद्धा ब्राह्मणेतरच. स्वतःला सनातनी हिंदू म्हणून घेणारे आणि हिंदू धर्माला आतून बदलू पाहणारे, राजकारणामध्ये स्त्रियांचा सहभाग वाढवू पाहणारे महात्मा गांधी हे मोध बनिया समाजात जन्माला आले होते. तर केशवराव जेधे यांचं निधन झाल्यानंतर 1960 मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली. काँग्रेस पक्षातर्फे बारामतीतून निवडणुकीसाठी उभे होते केशवराव जेधे यांचे चिरंजीव गुलाबराव जेधे आणि संयुक्त महाराष्ट्र समितीतर्फे उमेदवार होते शरद पवारांचे थोरले भाऊ ॲडव्होकेट वसंतराव पवार. आता पवार कुटुंबाबाबत जर सांगायचं झालं तर ते मूळचं काँग्रेस विचारांचं असलं तरी त्यावेळेस त्यांची वैचारिक बांधिलकी ही शेतकरी कामगार पक्षासोबत होती. काँग्रेसमधनं 1948 मध्ये एक मोठा गट फुटून शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली होती. पवारांच्या आई शारदाबाई उर्फ बाई यांचा पाठिंबा शेकापला असायचा, तर त्यांचे वडील गोविंदराव उर्फ आबा सुद्धा शेकापचेच हितचिंतक. शेतकरी कामगार पक्ष संयुक्त महाराष्ट्र समितीमधला एक प्रमुख घटक होता. कम्युनिस्ट, समाजवादी, शेकापसारखे ब्राह्मणेतर चळवळीमध्ये मुळं असलेले पक्ष, सेनापती पांडुरंग महादेव बापट यांच्यासारखे पूर्वाश्रमीचे क्रांतिकारक व गांधीवादी नेते, पत्रकार प्रल्हाद केशव उर्फ आचार्य अत्रे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्यासारख्यांचा समावेश असलेली संयुक्त महाराष्ट्र समिती म्हणजे भारतातली पहिली काँग्रेस विरोधातली महाआघाडी होती असं म्हटलं तरी चालेल. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतरची पहिलीच निवडणूक होती आणि याला पार्श्वभूमी होती ती 1957च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीने दिलेल्या लढ्यासमोर काँग्रेसची झालेली दमछाक. 1957च्या निवडणुकीमध्ये स्वतः शरद पवारांनी गावोगावी सायकलवरून फिरत प्रचाराचा धडाका लावला होता आणि या अशा सगळ्याचा परिणाम म्हणूनच की काय बारामतीत पहिल्यांदा काँग्रेसला पराभवाचं तोंड पाहावं लागलं होतं. पण 1960 मध्ये ही परिस्थिती बदलली होती, कारण पवार तोपर्यंत काँग्रेसच्या कंपूत दाखल झाले होते. पण महत्त्वाचं म्हणजे अशा वेळेला आपल्या कुटुंबातला एक मुलगा काँग्रेस पक्षाकडे जात असताना सुद्धा त्याला घरातील वडीलधाऱ्यांनी कुठंही अडकाठी केली नाही. आता वसंतराव पवार हे नावाजलेले फौजदारी वकील आणि पवारांचे सगळ्यात थोरले बंधू.
त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबातल्या सगळेजण संयुक्त महाराष्ट्र समितीचं काम करायला लागले. पण शरद पवार काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचंच बारीक लक्ष होतं. आता शरद पवारांची एक पंचायत झाली, कारण त्यांचा भाऊ जरी संयुक्त महाराष्ट्र समितीचा उमेदवार असला तरी सुद्धा ते स्वतः तेव्हा काँग्रेसचे सक्रिय पदाधिकारी व कार्यकर्ते झाले होते आणि त्यांनी ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचं नेतृत्व स्वीकारलं होतं. चव्हाण साहेबांसाठी ही निवडणूक प्रचंड प्रतिष्ठेची होती. पलीकडच्या बाजूला भाई उद्धवराव पाटील, साथी SM Joshi व आचार्य अत्रे यांनी अक्षरशः काँग्रेसच्या विरोधात बारामतीमध्ये रान पेटवलं होतं. अशा वेळेला आपण कुणाची बाजू घ्यावी, कुणाचा प्रचार करावा या द्वंद्वात पवार सापडले नसतील तरच नवल. आपल्या आत्मचरित्रात पवार असं म्हणतात की आमच्या कुटुंबाची बांधणी बाईंनी म्हणजे त्यांच्या आई शारदा पवारांनी प्रत्येकाला प्रगल्भता येईल अशा पद्धतीने केली होती आणि याचा याची देही याची डोळा अनुभव त्यांना या निवडणुकीतल्या कसोटीच्या क्षणी आला. त्यांच्या बंधूंना मी काँग्रेसचं काम करणार असं त्यांनी प्रामाणिकपणे आणि स्पष्टपणे सांगितलं आणि त्यांनीही तेवढ्या सहजपणाने आणि मोठ्या मनाने आपल्या धाकट्या भावाची भूमिका मान्य केली. वास्तविक पाहता वसंतराव हे भावंडांचे आधारस्तंभ होते, कारण त्या भावंडांचं शिक्षण पूर्ण होण्यासाठी त्यांनी अपार मेहनत घेतली होती. पवार कुटुंबातले ते पहिले कायद्याचे पदवीधर असल्यामुळे सर्व भावंडांना त्यांच्याबाबत खूप आदर व अभिमान होता. त्यामुळे त्यांच्या विरोधात काम कसं करायचं याचं भावनिक दडपण पवारांवर होतं. पण त्यांचं म्हणणं ऐकल्यावर वसंतरावांनी नुसतं मान्य केलं असंच नव्हे, तर त्यांच्यावर तू काँग्रेसची विचारसरणी स्वीकारली आहेस तर काम त्याच पक्षाचं आणि त्यांच्याच उमेदवाराचं केलं पाहिजे असं सांगितलं सुद्धा. त्यांच्या आईने तर शरद पवारांना आणखी बळ दिलं. त्या म्हणाल्या, तुझ्या विचारात स्पष्टता आहे याचा मला आनंद आहे, त्यामुळे तू प्रामाणिकपणानं काँग्रेसचं काम केलं पाहिजेस. या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी हिरिरीने काँग्रेसचा प्रचार केला. अत्यंत चुरशीच्या अशा या निवडणुकीमध्ये वसंतराव पवारांचा पराभव झाला आणि काँग्रेसला विजय मिळाला. 1957च्या निवडणुकीनंतर मिळालेल्या या यशामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खुश झाले. 6 दशकाहूनही अधिक काळ झाल्यानंतर आज बारामतीमध्ये साधारणपणे असाच पवार विरुद्ध पवार असा सामना रंगत आहे. ही लढाई फक्त राजकीय राहते का त्याच्यामध्ये वैयक्तिक कटुता सुद्धा काही अंशी का होईना उतरते हे आपल्याला लवकरच कळेल. तर मित्रांनो, माझा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या ईमेल IDवर आणि Twitter हँडलवर सांगायला विसरू नका आणि पाहत रहा फक्त Mumbai Tak.